नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथील आनंद मेडिकल फाउंडेशन संचलित आनंद इंग्लिश मीडियम स्कूल पुणे यांच्या वतीने अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथील पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे यांच्या पुढाकारातून आनंद मेडिकल फाउंडेशन संचलित आनंद इंग्लिश मीडियम स्कूल पुणे यांच्या वतीने अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथील पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला आहे. या उपक्रमाद्वारे शाळेने सामाजिक बांधिलकीचा आदर्श घालून दिला आहे. या प्रसंगी पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, आनंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सरला रेवगडे, शिक्षक वर्ग आणि पालक प्रतिनिधी उपस्थित होते. संपूर्ण राज्यासह अक्कलकोट तालुक्यालाही मुसळधार पावसाने झोडपून काढलं. अनेकांचे संसार उघड्यावर आले. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि त्यामुळे आपणही समाजाचं काही देणं लागतं या उदात्त भावनेने पुणे येथील आनंद मेडिकल फाउंडेशन संचलित आनंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी मदतीचा हात देण्यात आला आहे. ही मदत पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे यांच्या पुढाकारातून संपन्न झाला. आनंद इंग्लिश मीडियम स्कूल शाळेने प्रत्यक्ष कुरनूर येथे भेट देऊन पूरग्रस्त भागाची पाहणी केली आणि संसारोपयोगी वस्तूंच्या किटचे वाटप केले. या किटमध्ये गहू, ज्वारी, बाजरी, साखर तसेच जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता. या संस्थेचे संस्थापक डॉक्टर अनिल काळे यांनी या उपक्रमासाठी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करत असताना बाळासाहेब मोरे यांनी आनंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या कार्याचे कौतुक केले. या प्रसंगी संतोष कानूरकर, रवी गवारे, गिरीश कड, मनोज बागडे, संतोष येळवंडे, दिनेश कड, निलेश कड, श्रीशैल बबलाद, सत्यवान वाडेकर आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन सचिन पवार यांनी केले. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.